नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो.
पहिल्यांदा झाडं बघतो, कारण माझी अशी अवस्था झाली म्हणजे झाडांची काय झाली असेल. अरे बापरे,
जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो.
हे बघा कसं सुकलं बघा. ते साहित्य आवरताना ना मला एक वस्तू भेटली, हे हे आहे बघा.
नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो.
अण्णांनी आहे ना आपल्या बाळासाठी हा ड्रेस आणलेला. हे किती ब्रँडेड आहे यापेक्षा ह्याच्या पाठीमागच्या भावना आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, माणसं जातात आणि आठवणी राहतात पाठी. बघू शकता बिफोर आणि आफ्टर आता कसं दिसतंय एकदम. आता हे सुकलेलं आहे ना, सुकलेले सगळे झाड आता पाण्यानंतर एक अर्ध्या तासातच बघा कसे टवटवीत दिसतात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर अण्णाचे राग सावडायचं वगैरे विधी संपल्यानंतर आहे ना मला ड्युटीसाठी कोल्हापूरला यावं लागलं. आलो आहे कोल्हापूरमध्ये, पहिल्यांदा झाडं बघतो, कारण माझी अशी अवस्था झाली म्हणजे झाडांची काय झाली असेल. अरे बापरे, खूपच आता मोठे झाडं तरलेत बरं का. आणि हे गवती चहाच्या झाडाची वाईट अवस्था झाली, बाकी सगळे व्यवस्थित आहेत. हे गवती चहा आहे ना, हे कुंडीत लावायचं होतं आम्हाला, परंतु आम्ही अचानक सगळं काही घडलं असं त्याच्यामुळे गेलो आणि अशी अवस्था झाली गवती चहाची. खूप छान हिरवगार होतं. आणि हे दुसरं हे कढीपत्ता, याला पण मोठ्या कुंडीत टाकायचं राहून गेलं आपलं कामाच्या घाईमध्ये. परंतु कसं आहे, हे हिरवं आहे आणखी फुटतंय, बाकीचे एकदम टवटवीत आहे, तुम्ही बघू शकता. हे संत्रा वगैरे सगळे एकदम व्यवस्थित आहे, खूप छान फुटले, कारण त्याच्या कुंड्या मोठ्या आहेत, त्यामुळे त्यात तेवढं पोषण करू शकतात ते झाडा झाडाचं. आणि त्याला डेली पाणी लागत होतं आणि छोटी कुंडी होती. आणि हे गुड न्यूज हे आहे, खरंच हे स्त्री बघितलं तर खूप म्हणजे खूप खुश होईल. हे बघा, आपण ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे आणि ड्रॅगन फ्रूटला आहे ना, हे बघा इथं फ्रूट आलेली आहे, म्हणजे इथं सक्सेस झालेलं आहे आपलं प्लांट, हे फुटायला लागले आणि ह्याची खूप वाढ खूप जास्त होते. आणि लवकरच आपण याला मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करूया. आणि याला कमीत कमी पाण्यावर विचार करायला किती आहे याला अन्न पुरवठा किती होत असेल तरी किती जोमाने फुटले आहे बघा.
तर चला, मस्त झालेलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. आणि खरंच हे खूप मोठं सरप्राईज आहे. ड्रॅगन फ्रूट गड्डा असतो ना, त्यातनं परत नवीन पालवी येत असते, हे होऊन जाईल. पाणी आज टाकलं तर दोन दिवसामध्ये हे हिरवं होईल आणि त्याला पण फूट येईल. चला, अजून किती हिरवेगार आहे. हे आहे आपलं संत्र्याचं आहे आणि हे छोटं काय म्हणतात त्याला लिंबोनी, आणि आपलं पायनॅपल तर खूपच मोठा आलेला आहे. तर बघा, आता झाडांना पाणी घालतोय आणि वाटलं नव्हतं एवढ्या लवकर सुकतील पण झाडं, परंतु कसं आहे, उन्हाळा पण तितकाच आहे, त्याच्यामुळे आहे ना सुकलेत बघा हे पानं चाफ्याचे. परत हे वडाचं आपलं झालं. अरे का पाम आहे ना, हे सुद्धा सुकलेलं आहे बरेचसं, आणि सगळ्यात जास्त सुकलं असेल काय तर. तर चला पाणी टाकून घेतो मी झाडांना. आणि हे श्रीचं जे काही लावले ना बघा ना, खरबुजाचं लावलेलं आहे, हे त्याची शेती आहे. अगोदर त्याला टाकून घेतो. हे विहीर आहे कोपऱ्यातली. हा, असलं काहीतरी करत बसते. हम्म, आता होतील हे टवटवीत. आता हे सुकलेलं आहे ना, सुकलेले सगळे झाड आता पाण्यानंतर एक अर्ध्या तासातच बघा कसे टवटवीत दिसतात. बरं झालं वेळेत आलो मी, नाहीतर खूप अवघड आहे. कारण उन्हाळा इतका कडक आहे ना, आपली काय अवस्था होती बघा, त्याप्रमाणे आपण समजू शकतो झाडांना किती पाण्याची आवश्यकता आहे या दिवसामध्ये. हे बघा कसं सुकलं बघा. आता हे पाणी टाकल्यानंतर पूर्ववत होईल. आणि पायनॅपल इतकं मोठं झालंय ना, खूप मस्त. बघू शकता, त्याला फळ येईल मे बी लवकरच. आणि आपण पहिलं फळ खाल्लेलं आहे, हे बघू शकता, हे बघा. तर हे दुसरं त्याला साईडला कोंब आलेला होता आणि त्याच्यापासून एवढं मोठं झालेलं आहे. तर आपण हे पाणी घालून घेऊ. हा, हे पण टवटवीत आहे लिंबोनीचं. बघा किती मस्त नवीन फुटलं इथं आल्यानंतर हे. हे बघा संत्री, त्याला बघा सेंद्रिय खत म्हणजे काय काय टाकले बुडाला, केळीची साल वगैरे वर्षांनी टाकली आहे ना.
पुढे मनी प्लांट, त्याला कुंडीत लावायचं राहूनच गेलेलं आहे. कढीपत्ता जरी सुकलेला दिसत असेल ना तुम्हाला, तर नक्कीच हा लवकरच फुटेल दुसरीकडनं, कारण पाल पानं फक्त याची सुकून गेलेली आहेत. आणि हे विशेष म्हणजे आपलं ड्रॅगन फ्रूट किती मस्त आलेलं आहे. वाटलं नव्हतं एवढं लवकर फूट होईल म्हणून, सुरू झाली आहे. आणि हे पण फुटेल. हे हिरवं आहे बुडाला, त्यामुळे हे दोन दिवसात दुसरे कोबी येतील आता. तर त्या दिवशी आम्ही इतकं घाईघाईमध्ये गेलो होतो ना, बरंचसं साहित्य असंच वरवर काही ठेवलेलं होतं. तर हे बघा, त्या दिवशी आहे ना घाई गडबडी मखाने आहे ना भाजण्यासाठी टाकले होते, परंतु ते दुर्लक्ष झाल्यामुळे असे भाजून ब्लॅक ब्लॅक झाले होते. मखाना आणला होता बाळासाठी. साहित्य वगैरे आवरावर करून मग मी माझ्या कामाला. चला तर आलोय, कठीण वगैरे केलेली आहे थोडीशी. आता दाढी वगैरे घरच्या घरीच करतो मी डेली, कारण आम्हाला अलाउड नसती. त्यामुळं आता घरात एवढा राडा झालेला आहे. सध्या वर्षा गावी आहे आणि सध्या तिची तिथं खूप गरज आहे, कारण आईला आधार देणं गरजेचं आहे. आईची तब्येत पण ठीक नाही आणि अशा दुःखद प्रसंगामध्ये तिची खूप आवश्यकता आहे तिथं, त्याच्यामुळे थांबलेली आहे. श्री गावीच आहे, त्याला सुट्ट्या लागलेल्या आहेत. अभ्यासाव्यतिरिक्त काही इतर ॲक्टिव्हिटीजसाठी वगैरे त्याला थोडंसं वेळ द्यायचा होता यावेळेस, परंतु हे असं दुःखद घटना घडल्यामुळे आहे ना तो गावी गेला आहे. परंतु बघूया लवकरच वर्षाला इथं घेऊन येणार आहे, कारण तिचं काम चालू आहे एका प्रोजेक्टवरती. तर पण आई आजारी असल्यामुळं तिला तिचा पाय निघत नव्हता, मग त्यामुळं म्हणलं मी जातो आणि थोडंसं एक दोन दिवसानंतर जसं वेळ भेटेल मला तसं तिला घेऊन येणार आहे मी. आणि आलो आहे, परंतु घरात बिलकुल पाय ठेवायचं ठेवावंच वाटत नाही बघा, कारण कसं असते माहिती आहे का, आपल्या डे टू डे लाईफमध्ये आहे ना आपल्याला ते समजत नाही आपला कसा वेळ गेला काय गेला. पण ज्यावेळेस घरी कोणी नसतं ना त्यावेळेस लक्षात येतं की बाबा खरंच टाईमच जात नाही, कसलाच वेळ जात नाही, अशी माझी कंडिशन झालेली आहे. अक्षरशः इथं बघू शकता असा राडा पडलेला पूर्ण घरामध्ये वगैरे. तर थोडंसं मलाच फ्रेश वाटण्यासाठी आहे ना मी आता सगळं हे थोडंसं जिथल्या तिथं वस्तू ठेवणं असेल किंवा क्लिनिंग वगैरे करून घेणार आहे. आणि स्वयंपाक वगैरे काय आत्तापर्यंत केलेलं नाही मी आता अशामध्ये इथं आल्यापासून. तर बघूया आज काय जमलं तर थोडंसं इथंच करायचा प्रयत्न करणार, कारण बाहेरचं जेवण काय तेवढं करावंसं वाटत नाही.
चला आता मी क्लिनिंग करून घेतो. झाडाला पाणी घालायचं वगैरे सगळं काम आहे ना, काम वाटून घेतलेले आहे, त्याच्यामुळं कसं आम्हाला बघायची गरज पडत नाही. श्री डेली झाडांना पाणी घालतो आणि त्यामुळे ते टवटवीत असतात. आता काल जी सुकलेली झाडं होते ना ते पण तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो आता कशी झालेली आहे. तर एकदम सुकलेली होती, आता एकदम परत टवटवीत झालेत पाण्यामुळं. तर बरं झालं आलो मी, कारण झाडांचं खूप नुकसान झालं असतं. तर चला आता मी हे कपडे वगैरे आणि ती रूम जी आपली एक आहे ना तुम्हाला दाखवतो. म्हणजे मॅट्रेस वगैरे गावाकडनं आणली मी, परंतु ती व्यवस्थित त्या रूममध्ये स्टोरेज झाल्यासारखं झालेलं आहे. ते वेळच मिळालेला नाही बाळाचं बघून वगैरे सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळे झालं नव्हतं. आणि मोठं टू बी एच के मोठा ब्लॉक असल्यामुळे आहे ना याची आवश्यकता पडत नव्हती तेवढी. परंतु आता कसं आहे <clears throat> हे पण रूम मी मला जसं वेळ मिळेल ना तसं मी आवरायचा प्रयत्न करेन. आता इथं बघू शकता हे अशा पद्धतीने मॅट्रेस टाकलेली आहे, आम्ही यूज वगैरे करत नाही सध्या. तर आता ही रूम आहे ना ही थोडं आवरायचा प्रयत्न करेन मी व्यवस्थित आल्यानंतर, जेणेकरून वर्षाला पण तितकासा ताण येणार नाही आणि मला पण फ्रेश वाटेल आता इथं थांबल्यानंतर. तर चला आता लागतो कामाला या थोडंसं, आणि पुढे काय असेल ना इथलं मी वर्षा नसल्यानंतर माझं काय असेल थोडंसं रुटीन दाखवायचा प्रयत्न करतो. आणि खरं स्त्रीची बाळाची खूप आठवण येते इथं असल्यानंतर. बाळ इथं हॉलमध्ये असायचं खाली, कारण कसं आहे कॉटवर वगैरे इकडं तिकडं नाही जमत, कारण पडण्याची भीती असते. कारण ते ऑल रूममध्ये सगळीकडं फिरते आता इकडे इकडं पलटी कोलंटी, आता परत ती गुडघ्यावरती यायला लागलेली आहे, त्यामुळे पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं काय आणि आवाज खूप ओरडते ती, तिला थोडं जरी इग्नोर केलं ना तर बोलवती ए अग अय्या, परत बाबा सुद्धा म्हणायला सुरू केले तिने थोडं थोडं, बाबा नाही घेतले की बाबा असा आवाज काढते ती. त्यामुळे ती खूप मिस करतो त्या सगळ्या गोष्टी. तर चला लागतो कामाला. बघू शकता बिफोर आणि आफ्टर आता कसं दिसतंय, एकदम फ्रेश वाटतंय. आणि ही आहे बेडरूम, आणि इकडं ही मास्टर बेडरूम आहे, इकडं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे याला. आणि ही जी पडदा आहे ना, आपण जुनं घर होतं ना त्याला हॉलमध्ये लावलेला, इथे लावलेला आहे हा पडदा. तर एकंदरीत मस्त आता फ्रेश वाटतं या रूममध्ये. बघू शकता इथं बेडशीट आहे. आणि इथं नवीन घराची होम टूर का दिलं नाही असं तुम्ही म्हणत असाल तर कसं आहे, काही गोष्टी आपल्याला परचेस करायच्या आहेत आणि बघा इथं कपाट वगैरे काही नाही ना, तर आपल्याला कपाट घ्यायचं आहे लवकरच. कपाट आम्ही सर्च करतो, चांगलं आहे ते बघतोय आम्ही, आणि जे आवडेल ना चांगलं, म्हणजे जेणेकरून आपण नवीन आपल्या स्वतःच्या घरात ज्या वेळेस जाऊ ना तिथं मॅच होईल अशा हिशोबाने आपण घेणार आहोत, म्हणजे डबल डबल खर्च होणार नाही. तर <clears throat> ते कपाट आलं की तुम्हाला पूर्ण घराची एकदम छान व्यवस्थित लिंक लागली ना की होम टूर इथली बघायला मिळेल तुम्हाला आणि लवकरच मिळेल. तर बघा, चला आता इथं आहे ना मी बेडशीट टाकतो आणि बाकी माझं काय आवरायचं त्यावरून घेऊन मग परत मेसवरती जेवण करायला जातो आता, कारण उशीर झाला. मला वाटलं होतं की लवकर होईल हे सगळं आणि इथंच काहीतरी मी बनवतो, तर तसं काही शक्य झालेलं नाही. तर मी जातो मेसमध्ये जेवण करायला. आवरले माझं, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि ते साहित्य आवरताना ना मला एक वस्तू भेटली, हे हे आहे बघा. तर अण्णांनी आहे ना आपल्या बाळासाठी हा ड्रेस आणलेला, चांगला आठवणीत आहे. आणि व्हिडिओ कॉल करून सगळे वर्षाला पण दाखवलं, ती खूप इमोशनल झाली. मग म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. असा येल्लो कलरचा, मला मी तिथंच होतो अण्णा आले त्यावेळेस हे घेऊन आलेले. हे किती ब्रँडेड आहे यापेक्षा ह्याच्या पाठीमागच्या भावना आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत. कारण माणसं जातात आणि आठवणी राहतात पाठीमागे. बघा ड्रेस अण्णांनी आणलेला, हे बघा, हे <laughs> छोटूसा, हे टोपी सुद्धा आहे याला, टोपी. हा ऍक्च्युली घालण्यात आला नाही बरं का, आता येईल अजून पण, पण थोडासा छोटा होईल. तर सुरुवातीला विचार केला होता की काहीतरी इथं बनवावं, परंतु वेळ जास्त झाला आणि नाही जमलं. आणि होतच नाही बघा, इथं वर्ष असली ना तर मला किचनमध्ये पण मदत करावी वाट वाटते, विशेषतः भाजी वगैरे बनवायला आवडते मला, परंतु <clears throat> नसल्यानंतर नको वाटतं सगळं. त्याच्यामुळे चाललोय मी आता मेसमध्ये जेवण करायला. तर मेसमध्ये ना नॉनव्हेज होतं, त्यामुळे पर्याय नव्हता, ते खावं लागलं. मग अशी काय केलं मी, सगळी क्लिनिंग वगैरे केलेली आणि फक्त आता पोछा मारायचा राहिलेला आहे. पण बऱ्यापैकी आता फ्रेश वाटतंय. बघू शकता इथं पूर्ण असा राडा पडलेला होता. इथं मी बेड बेडशीट टाकले होतं खाली, इथं झोपलेलो रात्री. आणि इथलं सगळं आवड आवरलं मी. इथं या ठिकाणी खूप सारे प्रोडक्ट्स होते, तर ते व्यवस्थित लावून घेतले. वर्षाला विश्वास बसणार नाही ॲक्च्युली, कारण तिला ते चाललं होतं की कधी करायचं कधी करायचं, परंतु ते झालेलं आहे. परत इकडं पण बरंचसं साहित्य होतं, आता बऱ्यापैकी ते केले. आता मी इथली अरेंजमेंट किचनमध्ये अशी आहे ना, आता मी बाकी माझं बनवू शकतो सगळं, ते पण व्यवस्थित लावलेलं आहे. भांडे वगैरे सगळे क्लीन धुतलेले आहेत ऑलरेडीच. आणि चला तुम्हाला दाखवतो ही रूम जी आपण आता मग अशी दाखवली होती ना, ती पुन्हा हे बघा किती फ्रेश वाटते आता या रूममध्ये, एकदम गार आहे. आणि हे मला हे साहित्य लावताना आहे ना, हे वर्षाचं आहे ना सिल्वर प्ले बटन जे आहे ना यूट्यूबचं, मला हे भेटलं. आजपर्यंत तिनं सिल्वर प्ले बटन कधी लावलं नाही, परंतु आता लवकरच आहे ना की एका वेगळ्या प्रोजेक्टवर मी म्हणतोय, मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललो की बाबा काम चालू आहे तिचं, तर हे तुम्हाला आता बघायला मिळेल मस्त. आता हे पलीकडच्या रूममध्ये छान आहे ना, तिकडं तिचं सेटअप करायचं चाललंय त्या रूममध्ये, पलीकडचं खूप छान आहे आणि म्हणजे सनलाईट वगैरे तर तिथं खूपच छान येते, पूर्ण डोअर विंडो असल्यामुळं वगैरे. तर तिथं याची अरेंजमेंट करायची, छान तिथं लावायचं. एकंदरीत हे पण झालंय. आणि आता आपल्याला आहे ना बघा हे रूम पण आहे एकदम, तिथं पण व्यवस्थित सगळं क्लीन केलेलं आहे. आणि बाकी राहिलेली काही कामं तुम्हाला सांगितले करायचीच आहेत आपल्याला. आणि इथं जे आहेत ना हे झाडं तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही बघू शकता. तर हे लिंबोणीचे जे झाड आहे ना, अक्षरशः एकदम म्हणजे सुकून गेलं होतं, असं मला वाटायला लागलं की आता हे गेलं, आता काही एकदम फुटणार नाही, एवढं सुकून गेलं असं वाटत होतं. परंतु पाणी टाकल्यावर एवढी तरतरी आलेली आहे ना याला, बघू शकता किती हिरवगार झाले. परत हे चाफा आहे पाठीमागे, हे आपलं वडाचं आहे. तर उन्हामुळे आहे ना झाडांना पाण्याची खूप गरज असते. तर इकडं पण मस्त वाटतंय वातावरण बघा इथं, इकडच्या झाडांना पण पाणी घालून घेतो. हे पण पूर्ण वाळून गेलेलं होतं, आता बघा छान फुटलंय छानसे. तर इथे आहे ना ज्यावेळेस लिफ्टमध्ये येतो ना, पिल्लूला घेऊन बाळाला घेऊन येतो ना, तर इथून जी हवा येते ना एसीची वगैरे, तर लय भारी वाटतंय ते. आणि थोडं डोअर वगैरे ओपन झालेली वगैरे खूप खुश होते इथं आल्यानंतर. हवेला असं हे केलं ना खूप खुश होते बाळाला ना. <clears throat> आणि ज्यावेळेस घरातून तिला बाहेर काही जरी साहित्य आणायचं असेल ना, तर तेवढंच बाहेर म्हणून आहे ना घेऊन येतो मी तिला, तर खूप खुश होते. आणि दरवाजाच्या दिशेनं अंग झोकून देते, म्हणजे तिला असं म्हणायचं होतं की चला बाबा बाहेर चला. तर बघा आताच गावी फोन केला होता, आई भाऊला बोललो, परत वर्षाला पण बोललो. आणि बघा, वर्षा तिथं थांबण्याचा फायदा असा झालेला आहे बघा की बाळ आहे ना, बाळामुळं आहे ना सगळं सर्वांना आहे ना ते दुःख विसरण्यासाठी आहे ना खूप मदत होते. म्हणजे कसं बाळामध्ये ते बरंचसं विस्मरण होतं आहे आणि मन डायव्हर्ट होतं आहे, त्याच्यामुळं आहे ना बाळ सगळ्यांना दुःखातून बाहेर काढायचा प्रयत्न करते. खूप चांगलं आहे. आणि खूप दिवसानंतर शूट करून स्वतः एडिट केलेला आहे ब्लॉग, तर जमले का कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलास तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.